Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज वडगाव शेरी येथील ब्रह्मा सन सिटी सोसायटीच्या पार्टी हॉलमध्ये वडगाव शेरीचे विद्यमान आमदार सुनील टिंगरे यांनी जनता दरबाराचं आयोजन केलं होतं. या जनता दरबाराला उत्तर देण्यासाठी महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले तसेच additional commissioner of police Manoj Patil यांसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या जनता दरबारासाठी वडगाव शेरी, खराडी, चंदननगर, लोहगाव, धानोरी आणि आसपासच्या रहिवाशी सोसायटींमधील नागरिकांनी उपस्थिती लावली आणि महानगरपालिका आयुक्तांसमोर आपल्या तक्रारी मांडल्या. यावेळी महानगरपालिका आयुक्तांनी सदर तक्रारींची गंभीरपूर्वक दखल घेत योग्य त्या उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. तसेच आमदार सुनील टिंगरे यांनी मी या सगळ्या समस्यांचा पाठपुरावा घेणार आहे असं नागरिकांना शब्द दिलाय. पाहुयात या जनता दरबाराचा आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी घेतलेला आढावा.
आपण पाहताय Sandhya Live. मी आज आहे वडगाव शेरी या ठिकाणी, ब्रह्मा सन सिटी या ठिकाणी विद्यमान आमदार वडगाव शेरीचे सुनील अण्णा टिंगरे यांनी जनता दरबार आयोजित केलेला आहे. नागरिकांच्या समस्या जाणून घेत आहेत आणि या समस्यासाठी राजेंद्र भोसले, पुणे महानगरपालिका आयुक्त, मनोज पाटील अतिरिक्त पोलीस आयुक्त यासह सर्व महानगरपालिकेचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी उपस्थित आहेत आणि या जनता दरबारातून आपण लाईव्ह दृश्य पाहतोय. नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद या जनता दरबाराला मिळतोय. नागरिकांच्या समस्या स्वतः आमदार महोदय जाणून घेत आहेत आणि त्याला उत्तर दिली जात आहेत महानगरपालिकेच्या विविध खात्याच्या अधिकाऱ्यांकडून.
तुमचे आम्ही पाय धरून हे करू, तुम्ही आमचा प्रश्न संसदेत मांडला, असा आमदार आम्हाला नेहमी असावा. याच्यासमोर तुम्ही मुख्यमंत्र्यांसमोर आमचा प्रश्न मांडला. 20 वर्ष झालं सर आम्ही ड्रेनेजच्या याच्याने ग्रस्त आहोत. 6 ते 8 किलोमीटर लांबून ड्रेनेजचा पूर्ण मलबा आमच्या सोसायटीमध्ये येतो. तो मलबा काढण्यासाठी दरवर्षी आम्हाला 2.5 ते 3 लाख रुपये खर्च येतो. 180 ते 190 लोक दरवर्षी डेंग्यू, मलेरिया या गोष्टींनी आजारी असतात. सुनील अण्णा टिंगरे यांनी आमच्याकडे 4-4 दिवस हा मलबा घाण असते, तो हटवण्यासाठी मुख्यमंत्र्यांसमोर आमचा प्रश्न मांडला. तुमचे खूप खूप आभार.
आता इतकं फ्रस्ट्रेशन आलंय की आम्ही आमचे फ्लॅट विकून MP बिहारमध्ये जावंसं काय असं वाटायला लागलं. ही परिस्थिती आहे. आता याच्यावर काहीतरी कॉन्क्रीट काढा. आणि एकच रिक्वेस्ट आहे आयुक्त साहेब, तुम्ही जर 5 मिनिटं काढले तर तुम्ही एक राऊंड मारा साहेब, टिंगरे साहेब त्यांना घेऊन या, कारण काय ऐकणं आणि पाहणं याच्यात 4 बोटाचं अंतर आहे. त्यांना बघितल्याबरोबर असं वाटेल की नाही नाही आजच करायला पाहिजे. तर एवढी नम्र विनंती आमच्याकडनं आहे.
सर के टेबल पे ऐसा हमारा फाइल 2018 से आज 2024 है, लगभग सर 50 से ऊपर मेरे पास आपके पास रिसिप्ट कॉपी है, मैंने आपके टेबल पे दिया हूँ। सौरभ सर आ गए, उसके बाद कमिश्नर चेंज हो गए, 2 आ गए, 2 MP आ गए और एक महापौर आ गया, मगर कुछ भी डेवलपमेंट नहीं हुआ। हमारा समय वेस्ट हुआ, पेपर वेस्ट हुआ, मगर डेवलपमेंट खड्डे में है। मैं सीधा बोलना चाहता हूँ सर, अभी तक लोगों में 5 डीपी प्लान है, एक भी डीपी अभी तक कंप्लीट नहीं हुआ। सबके घर पे पानी आएगा प्रॉमिस दिया, मगर किसी के घर पे पानी नहीं आया। बूस्टर लगाया मगर बूस्टर नहीं चला, पानी ऐसे रुका। ट्रैफिक शाम हो गई तो घर जाना डर लगता है कि ट्रैफिक लगेगा पोरवल रोड पे और जगह नाका पे। इतने डर से हम लोग उधर रह रहे। लोगांव और धानोरी ऐसा एरिया है।
केला होता, नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या आणि नागरिकांची निवेदनं घेतली आणि महानगरपालिका आयुक्त राजेंद्र भोसले उपस्थित होते, विविध खात्याचे अधिकारी उपस्थित होते. तर अण्णा, काय सांगाल, हे सगळे निवेदन घेतलेले आहेत, कसं प्रशासनाचा पाठपुरावा करणार आहे?
तुम्हाला माहिती आहे, गेले 2-3 वर्षापासून या महानगरपालिकेमध्ये कुठलाही लोकप्रतिनिधी नसल्यामुळं लोकांच्या समस्यांचा डोंगर झालेला आहे. खरं तर महानगरपालिकेशी संबंधित जी कामं होती ती खालच्या लेवलला पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण काही कारणास्तव प्रशासनाचं दुर्लक्ष म्हणा किंवा लोकांचा आता लोकप्रतिनिधी बरोबर नसणारा कनेक्ट म्हणा, त्या कारणामुळं या समस्या वाढत गेल्या. मध्यंतरीच्या काळात जनसंवाद यात्रेमध्ये अजितदादांनी सर्वसामान्यांच्या मिटिंगा या ठिकाणी घेतल्या. त्याच्यामधनं ज्या समस्या त्या ठिकाणी दादांपर्यंत ठेवण्यात आल्या होत्या त्या संदर्भातल्या आयुक्तांनी जाऊन प्रत्यक्ष तिथं त्या समस्यांची पूर्ण निराकरण करावं अशा पद्धतीचे आदेश केले. तदनंतर आज आयुक्तांनी आपल्या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये या ठिकाणी व्हिजिट ठेवल्या होत्या. त्यामध्ये आपण मुख्यतः पावसाळी लाईन असेल, ड्रेनेज लाईन असेल किंवा ट्रॅफिकची समस्या असेल, शास्त्रीनगरचा फ्लायओव्हर असेल, याच्याबद्दलची त्यांनी साईट व्हिजिट घेतली. नंतर त्या ठिकाणी सर्वसामान्य जनतेचे संवाद साधण्यासाठी ब्रह्मा सन सिटी मल्टीपर्पज हॉलमध्ये हे मीटिंग अरेंज करण्यात आली होती. त्यामध्ये सगळ्यांनी अनेक मोठे मोठे प्रश्न या ठिकाणी उपस्थित केले आणि त्या विषयाबद्दलची त्यांनी सविस्तर अशी खुलासा केला. त्यानंतर आमच्याकडनं ह्या सर्व समस्यांचं मला असं म्हणायचं की तुम्ही तीन त्यांना सांगितलं गेलं की एक तर CP Pune शहर, पुणे कमिशनर पुणे महानगरपालिका आणि एक कॉपी आम्हाला द्या. त्यांच्याकडनं जर CP आणि त्यांच्याकडनं तो प्रश्न सुटला नाही तर माझ्या ऑफिसमधनं सुद्धा त्याचा पाठपुरावा घेण्याचं काम मी करेल. माझ्या स्टाफच्या मार्फत मी तिथं रोज त्याचा पाठपुरावा करून त्यांचे प्रश्न कसे सुटेल त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
धन्यवाद अण्णा. ते होते आमदार. आज वडगाव शेरीचे विद्यमान आमदार सुनील अण्णा टिंगरे यांनी ब्रह्मा सन सिटी येथे महानगरपालिका आयुक्त आणि अतिरिक्त कमिशनर पोलीस प्रशासन यांच्याशी नागरिकांशी संवाद साधला, एक थोडक्यात जनता दरबार घेतला. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. माझ्यासमोर राजेंद्र भोसले साहेब आहेत. भोसले साहेब, तुम्ही सगळ्या नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या, तर याचा पाठपुरावा कसा होणार आहे आणि काय कधी ह्या समस्याचं निराकरण होणार आहे?
याच्यामध्ये एकंदरीतच जे आहेत ते पुणे महापालिकेतल्या प्रत्येक 3-3 विभागामध्ये मी जाऊन नागरिकांच्या समस्या स्वतः समक्ष ऐकून घेतो आहे.
आमदार टिंगरे साहेबांनी पण मला विनंती केली होती की त्या जनता दरबाराकरता त्यांना पण उपस्थित राहायचं आहे. सकाळी 7 वाजल्यापासून आम्ही जे काय रस्त्याचे प्रश्न होते, ट्रॅफिकचे प्रश्न होते, नवीन फ्लायओव्हर करायचे होते, त्यानंतर पावसाळ्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात ज्या ज्या सोसायटीमध्ये पाणी साठतं आहे त्याचे विषय होते, ड्रेनेजचे विषय होते, याची आम्ही सकाळी 7 ते 10पर्यंत आम्ही पाहणी केली, संयुक्त पाहणी केली. आमचे महापालिकेचे सर्वच अधिकारी जे संबंधित अधिकारी होते त्यांना देखील घेऊन त्याच्यामध्ये पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर मग या ठिकाणी सर्व जे आहेत वडगाव शेरी, कल्याणीनगर, खराडी, लोहगाव या सर्वच नागरिकांना या ठिकाणी बोलवलं होतं, त्यांच्याशी देखील चर्चा केली. तर एकंदरीत ज्या नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, मूळ समस्या ज्या आहेत त्या रस्त्याच्या आणि ट्रॅफिकच्या बद्दलच्या आहेत आणि त्याच्यावरची जे अतिक्रमण आहेत तर अतिक्रमण विभागाला जे आहे त्या मोठ्या प्रमाणामध्ये जे अनधिकृत बांधकामं होतात आणि अनधिकृत जे हॉकर्स आहेत त्याच्याबद्दलची कारवाईच्या तशा निर्देश दिलेले आहेत. एकंदरीतच ड्रेनेज, पाणी पुरवठा, त्याचबरोबर रोड्स, तर त्याच्यामध्ये त्यांना मी एवढंच सांगितलेलं आहे की ड्रेनेज किंवा पाणी जे साठतं आहे तर स्थानिक लोकप्रतिनिधींशी, स्थानिक लोकांशी ते पाणी का साठतं आहे आणि त्याच्याकरता तातडीने काय उपाययोजना करता येईल, म्हणजे शॉर्ट टर्म, लाँग टर्म आणि मीडियम टर्म, तर त्याच्याकरता जे आहे त्यांचं नियोजन देखील त्यांच्याशी मी शेअर केलं आणि एकंदरीतच नागरिकांना त्यांच्या समस्याचं कधी हे होणार आहे त्याची माहिती दिली.
धन्यवाद सर बातचीत केल्या.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.